नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे सॅटरडे. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 4 आणि रोशन कधी जॉबवरून एवढ्या लवकर येत नाही. कधी लवकर येतो, कधी लेट येतो सॅटरडेचा. पण लवकर आला ना तर त्याला एवढी खुशी होते की का माहितीये, त्याला जायचं असतं पडग्याला मॅच खेळायला. <laughs> एवढा तो मॅचचा दिवाना आहे. तो 3:30 वाजता आला आणि मी बोलते, एवढं घाईघाई का करतो हा जेवायला? जेवला वगैरे आणि नंतर मला बोलतो की मला पडग्याला मॅच खेळायला जायचंय. तर मी त्याला बोलली, मी पण येते ना, मला यायचंय पडग्याला. तर त्याला बोलली, थांब थांब थांब. तर तो बोलतो की नाही, तू मागून ये म्हणून आणि मला जायचंय पुढे. म्हणजे एवढं त्याला टायमाचं हे, तिथे 5 वाजता सगळे ग्राउंडला जमा होतात, सो त्याच्या आधीच जायचंय त्याला तिथे पडग्याला. मग त्याला मी बोलली, जा तू, मी बसने येते म्हणून. मग माझ्यामुळे घाई पण नको ना त्याला. सो चला मग आता मी पण रेडी होऊन जाईल. आणि आज सॅटरडे आहे तर आमच्या ताई पण येत आहेत, मोठ्या ताई माझी ननंद आहे, त्या पण येत आहेत. तर मला असं वाटतं पडग्याला मी पण जावं म्हणून, कारण का मुलुंडला जा बोलत होता तो, राहायला जायचं असेल तर. पण मुलुंडला मला ना करमत नाही, कारण की माझे मम्मी डॅडी असतात आणि माझा लहान भाऊ कॅनडाला असतो आणि माझा मोठा भाऊ तो जॉबला जातो. सो त्यामुळे तिकडे कोणच नसतं आणि मला करमत नाही. मग मी ना पडग्यालाच जास्त करून जाते, मला तिकडे आवडतं. सो चला मग ताई पण येत आहेत आता, ट्रेनमध्ये असतील ताई, आणि भेटू आपण पडग्याला, मस्त मज्जा करू. सॅटरडे संडे मज्जा करू. सोमवारी परत यावं लागेल किंवा मग रविवारी रात्री यावं लागेल आम्हाला घरी परत. आम्ही असंच करतो दरवेळेला. सॅटरडेला लवकर आला रोशन की लगेच पडग्याला निघतो जायला. <laughs> बसने जाईल मी तर बसला गर्दी वगैरे, आणि बसचं इकडे एक तर टायमिंग माहिती नाहीये कसा काय येते, खूप late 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 bus येतात. सो बघूया आता बस कधी येते आणि मी कधी पोहोचते. जास्त करून ना पडग्याला जाण्याचंच प्रेफर करते मी, कारण की मजा येते तिकडे. सो चला मंडळी, आता मी रेडी झाली आणि वाजले संध्याकाळचे 5. मी चालली पडघ्याला. आता आमच्या ताई पण आल्या असतील किंवा ट्रेनमध्ये असतील कदाचित, डोंबिवलीवरून ट्रेनमध्ये असतील, निघाल्या असतील, पोहोचतीलच त्या पण. सो चला मी पण चालली आता पडघ्याला आमच्या घरी. चला घराची चावी घेते आणि निघते. संध्याकाळचे वाजले आहेत 5:30. बघा अजून उजेड आहे आणि मी ना आता चालली पडघ्याला, रेडी वगैरे झाली. सो चला मग माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सो मंडळी तुम्ही बघू शकता, जस्ट मी पडघा बस स्टॉपला 5:30 वाजल्यापासून उभी आहे आणि बस अजून आलेली नाहीये.
तर बघूया अजून किती वेळ लागतो ते बस येण्यासाठी. इथे बसची फ्रिक्वेन्सी ॲक्च्युली खूप कमी आहे आणि बस आल्यानंतर आता मी किती वेळेमध्ये पोहोचते काय माहीत नाही मला. रोशन येईलच तिकडे घेण्यासाठी. चला मग बघूया आता. आणि टॅक्सी इथे इको टॅक्सी वगैरे थांबल्या ना तर बसपेक्षा डबल म्हणजे सांगतात ते लोक, 40 रुपये, कुणी सांगता 50 रुपये. सो गरीब लोकांना परवडायला पण पाहिजे ना. तर बघूया आता मग बस किती वेळेमध्ये येते आणि मी कधी पोहोचते ते. तरी तुम्ही बघू शकता, जस्ट आत्ता बस आली आणि आत्ता जस्ट मी चालली आहे. आता बस स्टॉपवरून पोहोचली आहे आणि मला ना खायची शेवपुरी. तर चला मग बघूया आता शेवपुरी. इथे मला ना इथली शेवपुरी खूप आवडते, सो मी आता इथली शेवपुरी खाणार आहे. जस्ट मी आता ना उतरली, सो बघूया आता शेवपुरी खात. म्हणजे ना इथली शेवपुरी ना ॲक्च्युली मला खूप आवडते, खूप टेस्टी असते. सो मी ना कधी पण आली ना इथे पडग्याला की इथली शेवपुरी खातेच आणि मग घरी जाते. तर आता ना वाजलेत संध्याकाळचे 8, रात्रीचे 8 आणि 5:30 वाजता मी बापगावच्या बस स्टॉपला उभी आहे आणि बस येते 7 वाजता. म्हणजे इकडे फ्रिक्वेन्सी बसची बघा किती कमी आहे. आणि मला ना भूक लागली, आता मी खाते शेवपुरी. रोशनचा कॉल अजून आला नाही, कॉल येईलच. सो चला मग, भूक पण लागली. मग गोलपुरीमध्ये द्या शेवपुरी. आता मस्त गरम गरम शेवपुरी मला दिली आहे आणि आता मी खाते, मला फार भूक लागली आहे. तुम्ही पण या खायला आणि मग खाऊन झाल्यावरती मी जाते घरी. सो बघू शकता, मस्त आहे ना. मी आता खाल्ली शेवपुरी आणि एवढी मस्त शेवपुरी होती ना, मस्त टेस्टी होती फार. आणि आता मी चालली घरी. वाट बघत असणार खरं म्हणजे, कारण की ना मी स्टेटसला टाकलं होतं वे टू पडघा, तर मग आमच्या घरातले वाट बघत असतील. सो मंडळी बघू शकता, मी जस्ट आत्ता आमच्या घरातल्यांसाठी हे बघा हे घेतलं आहे. बादशाह, बादशाह बोलतात ना ह्याला, बादशाह घेतलाय. चला मग आता सगळे छोटे छोटे मेंबर्स खुश होणार आहेत. फार दिवसांनी आली आहे मी पण. सो चला बघा, जस्ट आम्ही आलो आणि ना मला एक कॉल पण नाही केला.
तुझं म्हणजे मम्मीकडे चालली नाही?
मग मी नंतर कॅन्सल केलं, मला नाही आवडत. मी बोलली नको, मला नाही आवडत तिकडे, मग मी इकडे चालली त्यापेक्षा.
आणि तुझं मम्मीकडे चालली?
तेच मला वाटलं, मी म्हटलं 2 तास कॉल नाही केला म्हणजे मला असं वाटलं की रोशनला वाटलं असेल की मी चालली. आणि हे बघा, आणि मी आणलं आहे सगळ्यांसाठी खाऊ. कधी आणत नाही पण आज आणलं, माझं मन झालं खाण्याचं. म्हणजे ना सगळ्यांना बादशाह आवडतं ना, ते बादशाह.
तुझं मम्मीकडे चालली?
नको, मला कंटाळा येतो, मी नाही गेली तिकडे, मी आली.
जाय, मग तू माझ्याजवळ
नाही, म्हणजे मी नको नंतर मग मी बोलली की दादाने केलेला कॉल, मग मी नंतर विचार केला की नको, मी नाही येत म्हणून. तो बोलत होता ये घर बघायला, मी बोलली नको. ते टची केली ताईंनी, बघा किती मस्त मच्छी केली.
अरे देवा,
काय आहे ताई, कसली मच्छी ही?
ती सगळी मिक्स आहे.
मिक्स फिश एकदम, पापलेट, वाम आणि बघा मस्त ना काटी मच्छी, काटी मच्छी.
पापलेट, वाकटी, काय ना, पापलेट आहे, वाम आहे आणि पापलेट, काटी.
वाव, थांब बघू थोडीशी.
ए, हलू नको.
वाव, नाईस, मस्त आहे आमचा रस्ता. बरं झालं इकडे आली मी, इकडे आली म्हणून मला मच्छी खायला मिळणार आहे.
काय वाटती नाही ना
म्हणून मी त्यासाठी मुलुंडला गेली नाही, कारण का वरण भात खायला लागेल मला आणि इकडे तर मस्त मला मच्छी खायला भेटेल.
हे उद्या संडे जायचं भेटत अरे मागची मच्छी नेऊन डोक्यात ताप होतो, खात नाही पण पडून जातात ते.
तो बघा, हे बघा मस्त ना सगळी फ्राय मच्छी, फ्राय मच्छी.
अशी नेहमी एकदम टायमाची भाजी. अगं मागच्या किती एवढी सुकट फेकली जाणार ती, एवढं कोंबडी फेकलं. अरे चटणी करायची ना थोडी.
बस स्टॉपला मला 2 तास लागले.
पाखरं लागली ना ती, मग ते खाण वाटते खायला.
आणि यांच्या बघा गप्पा संपत नाही, गप्पा बघा
पाखरं कशी लागली काय माहिती, आतमध्ये पाखरं असं तरी पाखरं होतात त्याचे ते उडतात ते.
यांच्या गप्पा चालल्यात. सो चला आता मी चेंज करते.
हवाबंद डब्यात ठेवत नाही.
ताई बोलतात मुलुंडला गेले असते तुला डाळ भात खायला दिला असतं, आणि खरं डाळ भातच खायला लागलं असतं मला. म्हणजे बरं झालं मी आली ना, मी आल्याचा फायदा झाला मला.
काय
आणि जस्ट बघा मी आली घरी आणि आता चेंज वगैरे करते, मस्त फ्रेश वगैरे होते आणि मग ताईंना थोडी हेल्प करते. जेवण तर रेडी झालंय, पण चपाती वगैरे बनवायची असेल तर थोडी मी हेल्प करते आणि मग नंतर आम्ही जेवतो मस्त मस्त. चला मग. आता ताईंकडे बघा, रोशनला काहीतरी बोलतायत ताई, गपचूप गपचूप, मला माहिती आहे ते काय बोलतात.
बॉम्बला आहे दादा, कंपनी बॉम्बला आहे.
हा काय झालं, कुठे जायचं माहितीये का?
जा ना मग आता.
हा
हा नाही काय बोललो पेट्रोल टाकून चल.
जा ना, घेऊन जा मग. जा ना तुम्ही.
हा
हा हो ना, मॅच पहिली पाहिजे, पहिली मॅच खेळायला पाहिजे.
भाऊचं कसं असतं, अचानक भयानक प्लॅन असं करायचं.
हो ना,
हा मग आता रात्री जाऊ ना सकाळी येऊ?
मी पैसे आता प्लॅनिंग करून बघत.
हा
पैसे असल्यावर ना.
काय रेडी?
जाणार ना काय?
आता आमच्या रुपये नाही.
आणि ही गाडी आहे ना,
मला घ्यायला घ्यायचं किती पैसे लागते?
गाडी असली काय?
हजार किती खर्च लागेल?
चला जाऊया मग.
3 हजार लागेल, 2 हजार लागेल.
किती खर्च लागेल?
तुझे बोला पैसे घ्यायला.
चला बोला, किती खर्च?
200 टाकू.
जेवून निघायचं आपल्याला.
जेवून निघूया.
जा रे जा.
ए ओ चला ना, सगळ्यांना जायची इच्छा आहे. तुम्हाला काय इकडे आल्यावर मॅचच पाहिजे नुसतं.
पोरा नका नेऊ ना तुम्ही
आता दादांना आणि ताईंना ते लिहिण्याचं काम आहे ना, म्हणून ते नाही येऊ शकत.
पार्टी घेऊ का?
पहाटे नको, आता रात्री म्हणजे निघाल्यावर दादा बरोबर होईल जेवल्यानंतर.
12-1 वाजता निघा.
चला हे चला, कारण दादा पुढच्या रविवारी 6 डिसेंबर आहे, मग आपल्याला जायला नाही मिळणार. 6 डिसेंबरला आपण दादरला जाणार.
माझ्या संध्याकाळी मला आलता, पण मला उद्या काम आहे ना.
हा 6 डिसेंबर.
अरे माझ्या पण खूप मला किती वेळ झाले, पण आपलं नेतो कोण, नेतो कोण आपल्याला असं आहे ना.
काल पण इथे होते, आईला पाठवायची होती, पण रविवारी काम नसतं तर
माझ्या मीनाचं काय माझ्या विरांनी मध्ये मला हे जातं ना, ते काय म्हणतात, ते काय आलं अंगावरती नाही का?
चला मग काय आता मनामध्ये काय आहे? चेहरा काय सांगतो? <laughs> चेहरा बघा, चेहरा आहे बघा चेहरा.
आता मला
नाही.
म्हणा जेवून जाऊया आपण.
अरे याला
ताई काय बोलता?
पन्नास शर्ट द्यायचं आहे.
जेवून जायला लागेल.
प्लॅनिंग झालाय मग टीचर आहे नाही बाबा.
तो तोरण पॉवरचा, तोरण पॉवरचा त्या इव्हेंट आहे एक दुसरं घालू.
बॉस बॉस कुठे? हेडमास्टर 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 कुठे?
हा
अजय
सर
अजय अजय अजय.
अजय भाऊ गाडीच्या मागे लपले.
ए रशी चाल, रशी किती लोक ट्रेन चालू.
ए ताई चला मग रात्री जाऊया आपण.
4 दिवस झाले.
जा ना, जेवल्यावर निघा ना.
बाहेर
जेवल्यावर निघूया ना.
बाहेर होता ना
4 दिवस झाले.
ताई ऐका, पुढच्या रविवारी 6 डिसेंबर आहे, मग आपण दादरला जाणारच ना, एकतरी राऊंड मारणारच ना.
काय नाही का देवांना नावाला पाणी लावलं का माझ्याकडं तिथे भेटे आंघोळीला.
जा
तिथं पाणी मिळतं ताई.
मग 50 रुपये 100 रुपये आंघोळ भेटते तिथे.
दोन बादल्या घ्यायच्या, आंघोळ करा.
चला मग, चला आता रेडी मग.
आरामाला पण भेटते तिथं.
मॅच बीच काय आहे?
500 रुपये घेतो मला आराम करायला 500 रुपये भरायचं.
दरवेळेला मॅच खेळताना तुम्ही मॅच खेळून अवॉर्ड पण नाही जिंकत मॅचचा.
आराम कर, कुठे पाठव आपल्या 6ला पोहोचू, 12 नियोजन.
आराम आराम करायची पण काही गरज नाही.
मी 6ला
आपण गाडीमध्ये आराम करून जाणार आहोत.
तुम्ही आता आरामात जाणार रात्री, म्हणजे तुम्ही घाईत पण जाणार नाही.
मग
तुम्ही 6, 6:30 पर्यंत शिर्डीमध्ये पोहोचणार जर तुम्ही 12:30 1ला निघाले तर.
मग हा
आणि नंतर तुम्ही आंघोळ बिंघोळ समजा केली, 7:30 8 वाजता तुम्ही जर लाईनला लागले ना, तर आता कसं आहे माहितीये का, आता असे ब्लॉक केलेत, उभं राहायची गरज नाही, तिथे बसायला सिटिंग असते आणि एसी.
हे आपण बाप पप्पा नाही
असा प्लॅन चालू आहे आमचा की आता आज रात्री शिर्डीला जायचं, त्यामुळे बघूया आता काय फायनल डिसिजन होतंय ते आपण बघूया, वेट करूया, वेट अँड वॉच, ठीक आहे. आणि आता आम्ही जेवून असा प्लॅन चाललाय, पण सगळं आहे कोणावर माहितीये का? रोशनवरती. कारण की तो जर आला, त्याने जर गाडी चालवली फोर व्हीलर तर आम्ही जाऊ शकतो, नाही तर आम्ही कॅन्सल करू शकतो. कारण की ट्रेनने आमच्या मम्मी डॅडींना थोडंसं जमणार नाही ना, थोडंसं ट्रेनने प्रवास थोडा कठीण आहे, म्हणून मग ते जरा एजने असल्यामुळे त्यांना जमणार नाही. आणि दादा आणि ताई येऊ शकत नाही, कारण दादा ताईंचं हे बघा नोट्सचं केवढं काम आहे बघा, नोट्स वगैरे लिहायचे आहेत आणि दादा हेल्प करतात ना, मग त्यामुळे दादा नाही येऊ शकत. आणि लहान मुलांना तर आम्ही नेणारच आहे ऑफकोर्स, आमच्या लहान मुलांना. पण आता बघू काय डिसिजन होतंय ते. चला तर मग let's go. ताई फोन करा लवकर.
मला बोलतो सेकंड हँड मध्ये इन्सेंटिव्ह देतो.
बस स्टँडवर जुगाड होते.
नाही आहेत पैसे माझे, 7,000 रुपये आहेत मला.
काय कुठून?
चला मग चला सरांकडून.
बिंदास चला. हा सरांकडून मला इन्सेंटिव्ह घ्यायचा होता.
कुणाचे कुणाचे? हे मी काय बोलते, हे लोक लवकर डिसिजन दादा घेत ना.
जाऊया.
चला, आणि रात्रीच जाण्यामध्ये मजा आहे, कारण दिवसा काही कसं उलट्या बिलट्या कोणाला गरमी त्रास नाही.
चला बाय.
जरा थांब, आम्ही डिसिजन करतो, थांब जरा, डिस्कस करू द्या आम्हाला.
मला पण आवडत नाही निघायचं ना लगेच.
अरे नाही ना बोलत आहे मी काय नाही.
जा आता जा, निघा चला आता निघा.
आणि जेवून निघूया.
ठरवून कुठली गोष्ट केली ना मग तो खर्च खूप वाढतो.
कपडे पण नाही आले आता.
नाही नाही होत तो हा प्लॅन पण होत
कमी याच्यामध्ये गेलो ना आपण.
मी सकाळी विचार केला आता
वेगळे आणले दादांचे कपडे
मी रेडी.
काय कट करायची गरज आहे.
कट नको. मग बघूया आता आपण काय डिसिजन होतंय ते. आणि मग आता आम्ही जेवू.
सीएनजी लागते ताई, not a petrol.
मग काय, मग कशाला करतो एवढा?
Petrol थोडं
अरे हा ना एवढा नाही
कधी कधी कमी पैसे
इथून एक
होणार दादा मला.
पण माणूस जातो.
सीएनजी 700 भरायची.
नाही येताना तू भेटली तर भेटली.
अरे 700 रुपये.
दोन फेरी परत येऊन जाऊन होईल आपलं.
किंवा नाही भेटला पेट्रोल जाईल हजाराचा, काय होणार एवढं?
हा मग बस.
हा.
आणि खाण्याला तुम्ही 1000 रुपये पकडा.
2000 मग.
हा.
जास्त काय महाग, तुम्ही एवढं काय महाग पकडायचं सांगा.
अरे तिथे जेवण पण असतं तिकडे शिर्डीमध्ये.
एवढं तर नाही.
लंगर.
प्रसाद, महाप्रसाद वगैरे
प्रसाद
ते खूप लांब टाइम लागतो,
असतो काय?
ते लांब आहे, तिथे जवळ नाहीये, ते लांब आहे, लांब आहे.
हा, महाप्रसाद वगैरे बघूया आपण.
आणि एवढं चांगलं
महाप्रसाद वगैरे असतो ना तिथे, समजा संडेचं पण असं काय नाही.
जा, तयारी करा.
अरे जेवू द्या ना पहिला.
आणि मग तिथे गेल्यावरती वगैरे आपण जेवूया मस्तपैकी काय काय खाऊ.
मास्टरचा फोन आलाय, मास्टरचा फोन आलाय.
मास्टर कडून 2000 काढून घेऊन या.
हा, चला बघूया आता काय डिसिजन होतं. आणि यांचं बघ काय चाललंय यांना पण. सो मंडळी, आमचा फिरायला जायचा प्लॅन झाला आहे.
अचानक अचानक भयानक दर्शन घ्या.
अचानक भयानक प्लॅन. चला मग जस्ट आता आम्ही चाललो आहोत फिरायला दर्शन घेण्यासाठी. कुठे ते तुम्हाला उद्या सकाळी समजेलच. आणि आमचा अचानक भयानक प्लॅन झालेला आहे जायचा. आणि बघा, आम्ही दोघांनी मस्त मॅचिंग मॅचिंग घातले. Black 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 colour आमचा फेवरेट आहे ऑफकोर्स.
Black black.
आणि मी ब्लॅक घातलं म्हणून लगेच ह्याने पण ब्लॅक घातलं.
मग मॅचिंग पाहिजे ना.
मॅचिंग पाहिजे ऑफकोर्स, नवरा बायकोचं मॅचिंग पाहिजेच आणि झालंच पाहिजे. आणि आता बाबू येतोय, देऊ येतोय, म्हणजे ताईंचा मुलगा.
भाचा माझा.
हा, रोशनचे दोन भाचे येतात आहे. आणि बबली ताई आमच्या, माझी जाव ताई आणि दीर ते नाही येत, थोडंसं काम आहे त्यांचं जॉबवरचं कारण.
माऊ घरी आहे ना, माऊ घरी आहे ना.
आणि माऊ पण घरी आहे, ती पण येत नाही.
आई पप्पा.
आणि मम्मी डॅडी आहेत आमच्यासोबत, ताई आहे, मी आहे. सो आता मस्त थंडी थंडी खूप पडली, खूप थंडी आहे पडग्याला. किती असेल वेदर?
असेल ना 20-22, 20 आसपास.
20, 20 नाही हो, कमी असेल. आता वाजले आहेत रात्रीचे 1.
नाही, म्हणजे मम्मी पप्पांची इच्छा होती जायची ना.
हा, आमच्या मम्मी डॅडींची म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांची इच्छा होती फिरायला जाण्यासाठी. खूप दिवस झालं होतं त्यांना कुठे नेलं पण नव्हतं दर्शन घेण्यासाठी.
दर्शनाला पण दर्शन पण.
तर कुठे दर्शन घेण्यासाठी चाललो होते तुम्हाला सकाळीच समजेल. तर असं विषय आहे का?
विषय आहे का?
तर चला मग भेटू. आणि आता आमचा प्रवास पुढचा तुम्हाला मी दाखवेल.
झाली तयारी?
हो, झाली तयारी.
आवरा चला पटापट आवरा.
चला, माऊ येत नाही, माऊ नाही येते, देऊ येतोय.
चहा पिणार आहे का? चहा, ए, चहा पिणार आहे का?
चहा आता.
चहा पी.
हा, ते ते सात.
आणि बाजूला सोडा बिडा घेतला तर पान सोडा मार जरा.
आणि हे बघा, बाबू येतोय. बाबू, बाबू, डोळे लाल का झालेत? झोप आली नाही ना?
अरे गाडी कवर करा ना तो.
जॅकेट घेतलं तुझा? आणि बघा बाबूचा रेड कलरचं जॅकेट मस्त, वाव,
आता ना घालतो काय
पिशवी टाकायला
नाईस, मस्त आहे, त्याला छान वाटतो जॅकेट रेड कलरचा.
ये बघ, इकडे बघ.
आणि बघा बाबा, काय विशेष नाही बघितलं बघा. हा, वा, मस्त वाटतो ना हा.
जरा पण थंडी लागत नाही याच्यात.
दादा, हा कुठून घेतलेला तुम्ही?
त्याला लय वर्ष झाली त्याला.
सीएसटी वरून घेतला असेल, कारण सीएसटी ला असे खूप
त्या मानकोलीच्या कामाला तेव्हा घेतला
बोल का तुम्हाला शटर.
आहेत दादा.
त्याला खूप वर्ष झाली.
हा, खूप वर्ष झाली असतील, खूप वर्ष झाली तरी तसंच आहे.
आमचा हत्ती.
आणि तो होतोय, अजून पण होतोय.
2010 12, 10 ते 12 दरम्यान घेतला ना आपण?
2000 गाईज, मंडळी, बघू शकता तुम्ही, 10 ते 12 वर्ष झाले या जॅकेटला.
तुझा तो असताना घेतला, नंतर घेतला
आणि बघा, तसंच तसंच एकदम भारी.
कसं वाटतं? 2015ला घेतला, 15ला.
ए, 15 नाही एवढा काय
2015ला.
13 लग्न आला आपलं ना? नाही, 11 झालं.
कधी?
ए, 13ला मी जन्मली, 13ला
13 किंवा 15 घेतलाय.
13 किंवा 15ला.
कसं जन्मली?
2013 किंवा 15 घेतलाय.
हा, हे बघा, हा जॅकेट 2013ला का 15ला?
त्याला 10, 10, 12 वर्षांनी.
मग
हो, आणि अजूनपर्यंत होतोय.
हा, बापरे, मस्त ना, अजून होतोय.
अजून पण होतोय.
आणि आता आमच्या मम्मीने ड्रेस घातलाय बघा, मस्त ड्रेस, मस्त वाटतो मम्मीचा बघा.
पाय सॉक्स घाल, ब्लॅक वाले सॉक्स घालतो स्कूलचे.
ताई, तुमचा अभ्यास आहे, तुम्ही नाहीत ना, नोट्स वगैरे कम्प्लीट करायचे, त्यामुळे फर्स्ट टाइमच असं झालंय, ताई आणि माऊ येत नाही आणि दादा, नाही तर नेहमी आमच्या सोबतच असतात. म्हणजे डॅडी पण रेडी झालेत बघा, बघू शकता.
ना.
पिशीमध्ये गोळ्या होत्या, कुठं ठेवल्या?
ओ, USB cord घ्या.
काय मी गोळ्या ठेवल्या, ठेवल्या कुठं
केबल आहे ना?
चालू आहे का?
गोळ्या?
चालू आहे.
पिशी होती ब्लू कलरची गोळ्या.
ए, मस्त वाटतो हा, मस्त वाटतो.
हा.
देव बघा, देऊला एवढी खुशी झाली आहे.
अरे पायात होतं किती घेतला होता माहिती का?
ऍक्च्युली आम्ही देऊला नेणारच नव्हतो.
आता 500 रुपये घेतला होता.
आ
सर्दीची आहे ना.
कितीला?
500 रुपये.
दादा आता 4000 बोलले, आता बोलतात 500 रुपये.
ताई, सर्दीची गोळी
4.5 बोललो होतो, त्यातले चार कमी कर.
नको.
500.
नको ताई.
500
बस म्हणजे
आता असं नाही मिळणार.
ऍसिडिटीची गोळी.
मस्त आहे, आवडलं मला.
तुमच्या ह्याच्यावर गोळ्या
बघितलं, मस्त वाटतं जॅकेट.
हा, किती गोळी आहे ना?
आणि गोळ्या घ्या, गोळ्या घ्या.
एक बिघडला ठीक आहे.
राहू दे, काय होतं? राहू दे.
ए, बाबू बसलाय. बाबूला काय झालं? बाबू उदास उदास बसलाय.
आता पेशा पण चांगला भेटेल त्या टायमाला.
बाबू. आणि मी ना USB ठेवते, यूज होईल गाडीमध्ये
5678. आणि पुढं पेट्रोल भरून टाक 1000 रुपयाचा.
आणि त्यासाठी. आणि चला, आणि बघा दोघं पण किती खुश झालेत, <laughs> त्यांना यायचं म्हणून खुश झाले.
ए, उलटी नको का लफडा घालतो तू अख्खा.
हा बघा नाचायलाच लागलाय. हा उलटी करतो देऊ गाडीमध्ये, पण त्याला पुढेच बसवायचंय देऊला.
काढ काढ नको घालू, चल.
आता एक एक जण निघतायत, बघू शकता तुम्ही.
ए, बसायला भेटते तुला.
मम्मींची ओढणी कुठे आहे?
दोघांनी काढला होता, दोघांनी काढला एवढा मोठा
पप्पाला नाही आवडत, पप्पा नाही.
आणि हे दोघं बघा.
पप्पा तो काढला नाही का?
ए, ओढणी आहे ना, हा, ओढणी घेतली बघा यांनी.
ए कालू, केबल दे केबल.
केबल घेतली,
तुला
याला स्वेटर नाही
घेतली
कोणी काढला?
का? याला स्वेटर नाही
केबल घेतली.
अगं, अंगावर घेतला ना तो काय?
देवांशला.
ब्लँकेट आहे ना?
दोघांनी काढला एवढा मोठा.
तू करायला ना.
नाही, चला ताई बाय, दादा बाय.
Bye.
लय मजा पडते इथे.
ताई परत बाय करा.
आई बेसिस बसायला.
काय
बाय.
Bye.
बसायला बेसिस
बाय.
बॅगा ठेवायच्या लांब ना,
जा व्यवस्थित जा बरोबर.
Happy and safe journey.
हो हो, आम्ही मिस करू हा ताई तुम्हाला दोघांना.
लांब ना, बॅगा ठेवायच्या नाही ना, बॅगा पुढं ये ने
आहेत ना पोरा.
फर्स्ट
ए या.
ये ना.
ट्रिपलाच आले नाहीत दादा आणि ताई, नाही तर नेहमी
बसा का नाही
ए,
येतातच.
खाली घेऊन पोरगं
चकली.
आणि माऊ बाय बाय.
नॅपकिन कोणची राहिली?
आजी घेतली आपली. हे धर.
दे त्यांना.
बाबूला ताई कुठे गायब झाली?
बॅगा टाका.
ते अंगावर
ताई चला चला तुम्ही.
ए, तुला माझा स्वेटर देऊ का देऊ?
दे ना आमचं शर्ट घाल ना बाबा, थंडी वाजते या.
गुलाबी आहे पण थोडे प्रिंट आहे.
किती स्वेटर ते अंगावर आहे.
अगं आहे का इथं पण मी
तुझे पोरा.
तसं नाही अहो, चहा वगैरे प्यायला उतरतात पोरं, बाहेर उतरतात, दरवाजा उघडतो, थंडी
कमी नाही खाली स्वेटर घातला नाही अंगात ना तुम्ही कोणाला
त्याला स्वेटर पण आणि त्याने अंगावर पण नाही घेतले.
वाजते. मग
माऊस आहे ना, माऊस नाही ना तुला?
बघा दुपट्टा घेतलाय.
माऊचा तर बाबू वापरतो.
माकू मेगा घेतलाय.
<laughs>
तुझी माऊला कुठला अंगावर?
देव बघा, देवकडे बघा, देवकडे बघा. सो चला आणि काय हा.
ओम साई. ओम साई.
ओम साई. चला चला मंडळी, आता आम्ही चाललो कुठेतरी चाललोय आम्ही, तुम्हाला समजेलच. चला, ताई येत आहेत. हे बघा, थंडी खूप आहे, सो त्यामुळे ताईंनी सॉक्स घालायला घेतले आणि बघूया, मी तर घेतले आहेत सॉक्स, कारण थंडी पडघामध्येच एवढी आहे तर हायवेला किती थंडी असेल. सो चला, आणि तुम्हाला समजेल मी कुठे चालली आहे ते उद्या सकाळी समजेल. आता आम्ही निघालो आणि आता वाजले आहेत रात्रीचे किती वाजले? रात्रीचे 1 वाजला आहे, म्हणजे 12:45 झाला आहे. आता वाजले आहेत रात्रीचे 1 आणि आमचे डॅडी बघा स्वेटर घालतात. हे बघा, बघू शकता. आणि दादा चला आम्ही येतो.
सावकाश जा, सावकाश या.
हो हो, तर चाललोय ना तिकडे एवढं थंडगार आहे, खूप जास्त थंडी आहे. तर मी ब्लँकेट पण घेतलं आहे सोबत माझ्यासाठी म्हणजे सगळे जणांनीच घेतलं आहे त्यांच्या त्यांच्यासाठी, प्लस सगळ्यांनी स्वेटर पण घातलेत. सो चला मंडळी, आम्ही गाडी लावली आहे. आमच्या त्या दुसऱ्या आत्या राहतात त्या ठिकाणी आम्ही गाडी लावली आहे. इथे जरा थोडी अडचण आहे गाडी लावण्यासाठी आणि मेन म्हणजे आता परत गाडी काढा मग, सो त्यासाठी आम्ही तिकडेच गाडी लावली. तर चला बघा, रात्रीचे वाजलेत 1 आणि आम्ही चाललो आहोत फिरायला. अचानक भयानक प्लॅन झालेला आहे आमचा फिरायला जाण्याचा. आता एक एक जण येत आहेत, तयारी करतात, म्हणजे तयारी झाली आहे, मम्मी डॅडी निघतायत, दादा आणि ताई नाहीत आणि माऊ नाही ते, बाकी आम्ही सगळे चाललो. गाडीमध्ये जागा होऊ शकते बसायला, बघूया. चला, आणि माझ्या व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे पाहायचे असतील तर प्लीज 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 मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
माझे बाबा आणि आई तूच विठ्ठल रखुमाई. तुझ्या शिर्डी नगरीत मी पंढरी पाहिन, तुझ्या शिर्डी नगरीत मी पंढरी पाहिन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
सो मंडळी, आत्ता वाजले आहेत सकाळचे पहाटेचे 5 आणि जस्ट आत्ता आम्ही ना या हॉटेलला बघा स्टे करणार आहोत या हॉटेलला. आणि रोशन ना गाडी पार्किंगला लावतो, दाखवतोय बघा.
चला, आता आम्ही ह्या हॉटेलला स्टे करणार आहे. बघा, हॉटेलचं नाव काय ह्या? हा, हे बघा, ह्याला हॉटेलचं नावच माहित नाही. या हॉटेलला स्टे करायला आलं हा आणि या हॉटेलचं नावच माहित नाही आलं. चेक इन करतो आत्ता आम्ही जस्ट. आता इथे चेक इन करतोय रोशन.
राजाने मोबाईल में कुछ करेगा?
आणि इकडे ना आता सगळ्या हॉटेलमध्ये साईबाबांचेच लावलेले आहेत. आणि बघा किती मस्त हॉटेल. एवढी थंडी लागते ना देऊला पण आणि बाबूला पण, दोघे जण पण बघा कसं बसलेत, थंडीने गारटलेत पूर्ण. आणि बघा ताई आणि मम्मी. डॅडी परत तिकडे का गेले? गाडी लॉक करण्यासाठी गेलेत. तिघे जण पुढे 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 चाललेत. तिघांची पण फास्ट घाई चालली पुढे जायची रूम वरती. रूम नंबर काय? 205. सो चला मंडळी, आणि आत्ता जस्ट 205 मध्ये आम्ही चेक इन करत आहोत, बघू शकता. आणि डॅडी बघा पूर्ण थंडीने गारटले. आणि आता ताई येत आहेत, दम पण लागला. ताई शेवटी चालत आला? अच्छा, लिफ्ट बंद होते. आणि मम्मी बघा, मम्मी पण चालतायत, येत आहेत. सो चला आता आपण बघूया रूम कसा आहे. सकाळी दाखवेलच मी तुम्हाला रूम. आणि बघा हे दोघं, हे दोघांनी बुक केली जागा. थंडी लाग, ए थंडी वाजते आणि फॅन का लावला? आणि बघा इकडे एसी पण आहे, फॅन चालू आहे. खूप जास्त थंडी आहे गाईस, खूप जास्त.